नमस्कार मित्रांनो, आज आहे नऊ मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, काल राज्यामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पावसाचं आगमन झालेलं आहे. विदर्भ मराठवाड्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये काल आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळालेला आहे. आज देखील राज्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, काल तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील लोकेशन आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आपण त्या लोकेशनला पाऊस आहे की नाही ते आपण कमेंटद्वारे रिप्लायमध्ये सांगत असतो. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आता सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे नऊ मे दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर राज्यामध्ये अवकाळी पावसाचा जोर हा प्रचंड प्रमाणामध्ये वाढणार आहे. मित्रांनो, जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, नागपूर, गोंदिया, भंडारा, अमरावती, अकोला या विदर्भातील जिल्ह्यामध्ये आज पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. चंद्रपूर या भागामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच पुसद, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव या संपूर्ण मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे आज दुपारनंतर. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आज हवामान ढगाळ होताना पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. तसेच खानदेशामध्ये देखील आज आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर तुरळक ठिकाणी पावसाचं आगमन देखील आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. जर संपूर्ण मित्रांनो राज्याचा एकंदरीत विचार केला तर विदर्भ व मराठवाड्यामध्ये आज पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. आणखीन काही जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील देखील तीन ते चार जिल्ह्यामध्ये आज अवकाळी पावसाचं आगमन आपल्याला होताना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढील तीन ते चार दिवस असाच पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो, आज मराठवाडा व विदर्भातील पावसाचा जोर हा चांगलाच वाढताना पाहायला मिळणार आहे. बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील देखील वाशिम, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, अकोला या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.